वारकऱ्यांचं माहेर पंढरपूर आहे. तो परमात्मा उदार आहे, वाट पाहतो उभार आहे. वेडा का आमचा वारकरी? 18-18 तास 20-20 तासच्या लाईन मध्ये का उभारतो? जगाच्या पाठी तुम्ही कुठेही फिरा, कुठल्याही देवाला जावा, तुम्ही लांबून दर्शन आहे. एक चरण स्पर्श दर्शन फक्त त्या पांडुरंगाचं आहे, पांडुरंगाचं. कुठेही ऑल वर्ल्ड जे इंडिया कुठेही फिरा तुम्ही, पण पंढरी क्षेत्रातलं पण देवा दर्शन असं आहे. त्याचे पायी घाला मिठी, मोलणे घे जगजेटी, भावा एकासाठी खांदावा हे आपुला. ओ पदस्पर्श दर्शन फक्त त्या पांडुरंगाचं आहे, त्या मायबापाचं आहे. म्हणून आमचा वारकरी आज 5-5 पिढ्या, 7-7 पिढ्या, 18-18 पिढ्या, 12-12 पिढ्या आज सेवा का करतोय? आज नामदेव महाराजांची 17वी पिढ्या जिवंत आहे, तुकाराम महाराजांची 11वी 12वी पिढ्या जिवंत आहे. आज पिढ्यान पिढ्या महिन्याच्या वाऱ्या मी का करतो? आषाढी कार्तिकेला पंढरपूरला काय येतो? त्या दर्शनामध्ये आम्हाला सुख आहे माझ्या मायबाबा. हो, आता तर कालच्या माघ सुद्धा कशाला महाराज कसली गर्दी होती. हो, आता तर भरपूर लोक यायला लागले. आता आमच्या महाराष्ट्रामध्ये ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने फुकट केले, 75च्या पुढे केले फुकट, आणि बायका केल्या सगळ्या हाफ तिकिटाचे. तुमच्या आंध्रात तर काय सगळ्या बायका तर फुकट जायची. अरा काय त्या सिटी बसमध्ये गर्दी बायकांची, त्या बसमध्ये भांडणच त्या बसाला त्या जागेवर. ओ नुसती बायाची गर्दी. कालच्या यंदा धोंड्याचा महिना झाला, धोंड्याचा महिना. आता माझं 55 वय चालू आहे, 55 वय धरमराज, पण असला धोंडा मी कधी बघितला नाही. नुसत्या बायका त्या धोंड्याला, आणि आलेली बाई धोंडा फेकाय चंद्रभागेला, सगळी चंद्रभागा धोंड्यानं भरून गेली. ओ आणि 75च्या पुढं फुकट माणसं सगळी म्हातारी कोतारी. ओ ह्याला घराला जड झालेली. ओ ती सून म्हणते आत्याबाई जावा देवाला. म्हाताऱ्याला दिसना, बाह्या नवऱ्याला ऐकू ना म्हाताऱ्याला. लय येड्याचा बाजारात कालच्या वारीला माझ्या घरी आलती काय काय म्हातारी, चालता येत नव्हतं काय काय लोकांना. तसली पंढरपूरला म्हातारी, महाराज आम्ही आलो. सगळा असला भंगार माल नशिबाला आमच्या. तरुणपणात गेला तिकडे पिक्चर बघायला माहेश्वरी परमेश्वरीला, गेला तिकडे तमाशा बघायला, आता आला आमच्या बोखांडी बसायला. काय म्हातारपणात काय, म्हातारपणात काय परमार्थ होतो काय? म्हातारपणात काय दिसतंय ह्याला का बसता येतंय का उठता येतंय? टाळी वाजव म्हणजे असं करते. विठला विठला म्हणलं की इथला इथला इथला, तो इथला तर काटेधंदा मला माहिती आहे. एक लक्षात ठेवा, जो पण हातपाय चालताय, शरीर मजबूत आहे, कथेची सामुग्री देह अवसानावरी नको जाऊ देऊ भंगा. हातपाय शरीर चालतं तो पण परमार्थ एकदा शरीर बसू पडलं की मग मात्र ठाईच बैसोनी करा एक चित्त, ठाईच बैसोनी करा बसल्या ठिकाणी परमार्थ करा माझ्या मायबाबा. शरीर हातपाय चालतो तो परमार्थ आहे. ओ लक्षात ठेवून आळंदीची वारी करा, पंढरीची वारी करा, पैठणची त्र्यंबकेश्वरची वारी करा, त्या सेवेला या. ओ अशा नाम सप्ताह उत्सवात नाचा. ओ आज काय आनंद आहे चक्री भजनाच्या माध्यमातून आमच्या महाराजांच्या सानिध्यामध्ये. ओ आत्ताच महाराज मला म्हणले, महाराज रोज आम्हाला 2:30-3 वाजता म्हणले. चक्रीय भजनाचा आनंद वेगळा आहे. आणि चक्रीय भजनाची परंपरा दोनच घराण्यामध्ये, देगलूरकर घराणा, औसेकर घराणा, ही सगळी त्यांची शिष्यमंडळी. देगलूरकरांचा प्रसाद आहे, गुरुप्रसाद आहे त्या औसेकर महाराजांना. ओ पंढरी नगरीमध्ये फक्त फडकऱ्यामध्ये फक्त दोन घरामध्ये चक्री भजनाची परंपरा आहे. आम्ही दादांच्या फडाची मंडळी, कोण वास्कर फडाची मंडळी, कोण आजरेकर आहेत, बेलापूरकर आहेत, आंबेकर आजरेकर आहेत, औसेकर आहेत, सातारकर आहेत, हो पैठणकर आहेत, उकळीकर आहेत, कबीर महाराजांचा फड आहे, जळगावकरांचा फड आहे, उकळीकरांचा फड आहे. पंढरी नगरीमध्ये फड आहेत, फड आहेत म्हणून परमार्थ हा जिवंत आहे. लक्षात ठेव तुम्ही. एक सेवा आहे काय प्रत्येकाची फळाची वेगवेगळी पद्धतीने. तशी गुरुभजनाची चक्री भजनाची परंपरा. ओ परवा झालं त्यांचं का चक्री भजन माझं कीर्तन होतं गुरुबाबांचं लातूर भागामध्ये. ओ मुद्दाम त्यांच्या चक्री भजनाला मी हजर राहिलो होतो. काय आनंद आहे त्या चक्री भजनातला. ओ आज अलगोडला त्यांचा यंदा नाथषष्ठीचा उत्सव आहे, त्यात आहे माझं कीर्तन 29 मार्चला, 27 मार्चला त्यांचा नाथषष्ठी उत्सव चालू आहे त्या अलगुडमध्ये, बसव कल्याण तालुका, बिदर जिल्हा. ओ अखंड विणा आहे त्या अलगुडमध्ये, अखंड विणा 12 महिने. आणि अखंड विणा उभा करून 100 वर्ष यंदा पूर्ण झाल्यामुळे शताब्दी उत्सव यंदा नाथषष्ठीचा त्या अलगुडमध्ये. 100 वर्ष अखंड विणा. आम्हाला सप्त्यामध्ये 7 दिवस विणा घ्यायला आम्हाला जड झाले. पैसे देऊन आम्ही भाड्यानं आणतोय वारकरी विणा घ्यायला.
पण आज अखंड विणा जवळजवळ 100 वर्ष. हो, सोपी गोष्ट नाही आहे माझ्या मायबाप. हो, 10-5 म्हातारे त्या देवळामध्ये पडू नाहीत, त्यांच्याकडे दुसरं काय कामच नाही, घरातलं बी नाही गावचं बी नाही. 2 टाइम कच्चून खायचं आणि देव विना घेऊन उभा राहायचं. हो, 10-15 म्हातारी लोक पुन्हा त्या अलगुडला. हो, आणि आमची तर कच्चून खाऊन भजनाला गैरहजर राहायची. दुर्दैव आहे, टीका म्हणून नाही, आज ही वस्तुस्थिती आहे. पण चक्री भजनाच्या माध्यमातून 2:30-2:30, 3-3 वाजेपर्यंत तुम्ही भजना कीर्तनात बाबा नाचता, चक्री भजनाला नाचता. हो, नाचायचे ठिकाण दोनच आहेत फक्त, एक परमार्थ, एक कीर्तनामध्ये, एक देवापुढे नाचावं ना बाबा, एक हो संतापुढे नाचावं, बस. बाकी कुठे बी नाचू नका, लग्नात नाचू नका. की हो, तरुण पोरांना विनंती माझी, हो तरुण वर्गाला माझी विनंती, लग्नामध्ये त्या नवरदेवापुढे नाचू नका. ते नवरदेव मस्त मस्त आपलं घोड्यावर थम्सअप पीत आणि हे जी नागिन पुढं, तुझी नागिन हित दाखवू की.
नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे
ज्ञानदीप जय हो, जय हो. ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू जगी.
सर्व सांडोनी माझाही वाच्य विठ्ठल रखुमाई.
हो, नाचायचं असे कीर्तनामध्ये नाचा, संतांपुढं नाचा, देवापुढं नाचा, नाचा महाद्वारी देवा पुढे.
हे समाधीचे सुख सांडाव वाळूनी.
सुख सांडावे व
हो, बोडा की बोडा की पुढचं.
जन्मासी एवणी पहारे पंढरी, नाचा महाद्वारी देवा पुढे, नाचा महाद्वारी देवा पुढे.
जन्मासी येवोनी पहारे पंढरी, नाथा महाद्वारी देवा पुढे, नाथा महाद्वारी देवा पुढे.
चोकोबाराचे अभंग आहे. नाचा महाद्वार जन्मास येऊनी पहारे पंढरी नाचा महाद्वारी.
पारे पंढरी.
एक देवापुढे नाचो संत म्हणतो, बस बाकीकडं कुठेही नाचत बसू नका माझ्या माई मावले. हो हो हा ओ नाचण्यातला सेवेमधला भजनात एक आनंद वेगळा आहे. असो तेव्हा अशा प्रकारे मोठी सेवा तुमची या ठिकाणी या नगरीमध्ये चालू आहे. हो माझा विषय कडून झाला की अशा प्रकारे संत महात्म्यांचं एकच उद्दिष्ट आहे की समाजाचा उद्धार व्हावा, कल्याण व्हावी, तळमळ संत महात्म्यांची. संतांचा अवतार तुमच्या आमच्या उद्धार करताय. कीर्तनात मी नेहमी सांगतो, एक वर्ग असा आहे त्याला यावं लागतं, दुसरा जो वर्ग आहे त्याला आणावं लागतो, आणि तिसरा जो वर्ग आहे तो स्वतःहून येतो. यावं लागतो. तो महामा सर्व जीवाला कर्माची कमाई भरपूर करून ठेवली, ते कर्म भोग नष्ट होत नाही. ते कर्म भोगण्याकरता मनुष्याला मृत्यूनगरी जन्माला यावंच लागतं.